आणि पुंडलिकाला त्या आईबापाचाच विसर पडला, तो त्यांना किंमत देत नसायचा. ती आई म्हणाली, बाळा माणसानं जन्माला आल्यानंतर एकदा तरी काशी यात्रेला गेलं पाहिजे, आम्हाला काशीला जावं वाटतंय, तू नेतो आम्हाला? तो पुंडलिक म्हटला, जावा की, मी तुम्हाला कुठं अडवलं, मी तर उलट वाटच पाहत असतो तुम्ही वारीला कधी जातात, तेवढंच घर मोकळं. वृद्ध होते आईबाप, पण स्वाभिमानी होते. पुंडलिक नाही म्हणाला. त्यांनी पाय पीठ करायला सुरुवात केली, चालायला लागली, आई चालायला लागली, बाप चालायला लागला. एक दोन दिवस लोटले. पुंडलिकाच्या बायकोलाही वाटलं आपण काशी यात्रेला जावं. बऱ्याचदा सासू सुनेमध्ये एक स्पर्धा असते, सासू करते ते सुनेला करावं वाटतं आणि सून करते ते सासूला करावं वाटतं. असं नाही वाटलं पाहिजे, कारण वयाचा फार मोठा फरक आहे ना. आता सुनबाईने पावडर लावली तर चेहरा चमकतो, सासूबाईने लावली तर सुरकुत्या चमकतात. फरक आहे ना, नाही केली पाहिजे स्पर्धा. ती बायको म्हणाली मला काशी यात्रेला जावं. पुंडलिक एका पायावर तयार झाला, बायकोला घेऊन तो काशी यात्रेला निघाला लगेच. वृद्ध होते आईबाप, हळूहळू चालले होते. हे तरुण जोडपं झप झप चालत एका दिवसात तर आईबापापर्यंत जाऊन पोचले. आईबापाला आनंद झाला, का होईना उशिरा पण पुंडलिक आला, सोबत चालायला लागले. थोडं अंतर चालून गेल्यानंतर आईचे गुडघे दुखायला लागले, बाबांची कंबर दुखायला लागली. आई म्हटली, बाळा गुडघे दुखताय रे. बाबा म्हणाले, बाळा कंबर दुखताय रे. काय दोन तीनच पावलं चालले असतील. बायको म्हणाली, माझं लय डोकं दुखतंय. बऱ्याचदा तिचं डोकंच दुखतं बरं का. माझं ना बाई आज लय डोकं दुखतंय, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, बायकोचं नेहमी डोकंच दुखतं. त्या पुंडलिकानं आई बापाच्या गळ्यात दोऱ्या अडकावल्या आणि बायकोला खांद्यावर घेतली आणि आई बापाला खेचत खेचत निघाला. इतका पापी पुंडलिक पुढे जाऊन कुकुट मुनींच्या आश्रमामध्ये विसावला. थकले होते, रात्र झाली होती. आई बापा आई बाबांना झोप लागली, बायको दमली होती, झोपी गेली. पण पुंडलिकाला काही झोप येईना. पुंडलिक सताड उघड्या डोळ्यांनी जागाच. पाप माणसाला झोपू देत नाही. मध्यरात्रीच्या समयाला तीन अत्यंत काळ्या कुरूप स्त्रिया त्या कुकुट मुनींच्या आश्रमाच्या दिशेने आल्या. काळ्या कभिन्न.
पुंडलिकाने प्रथम दर्शनी तर डोळे झाकून घेतले, इतक्या भयंकर दिसत होत्या, जणू काही पिशाच्च आहे का काय. पाहावे ना पुंडलिकाला त्यांच्याकडे, पण धाडसी होता, बघत राहिला घडतं काय. त्या तीनही काळ्या कुरूप स्त्रिया त्या कुकुटमुनींच्या आश्रमाच्या दिशेने आल्या. एकीने झाडून घ्यायला सुरुवात केली, दुसरी सडा टाकू लागली, तिसरी रांगोळी घालू राहील लागली. या तीनही कुरूप स्त्रिया त्या कुकुटमुनींच्या आश्रमामध्ये सेवा करू लागल्या. आणि त्या साधू सेवेचा काय परिणाम झाला, पहाटेच्या प्रशांत समयी या तीनही स्त्रिया जेव्हा परतीचा प्रवास करायला लागल्या तेव्हा बघावं आणि बघत राहावं असं लावण्य त्यांना प्राप्त झालं. ज्या पुंडलिकाला आल्या तेव्हा त्यांच्याकडे पाहावे ना, आणि आता निघाल्या तेव्हा त्यांच्यावरची नजर हटेना, इतकं सौंदर्य, इतकं लावण्य त्या तीनही स्त्रियांना प्राप्त झालं. पुंडलिकाला आश्चर्य वाटलं, काय हा चमत्कार, एवढ्या सुंदर. धावत पळत समोर गेला, नमस्कार केला आणि म्हणाला, माते, मध्यरात्री तुम्ही आलात तेव्हा मी तुम्हाला पाहिलं, तेव्हा मला तुमच्याकडे बघवेना, आणि आता निघालाय तेव्हा तुमच्यावरची नजर हटेना, हा काय मायावी प्रकार आहे, तुम्ही कोण आहात? तेव्हा त्यांच्यातील एक स्त्री म्हटली, पुंडलिका दूर हो, आमच्या जवळ येऊ नकोस, तू आम्हाला ओळखलं नाहीस, आम्ही त्रिवेणी आहोत, ही यमुना आहे, ही सरस्वती आहे आणि मी गंगा आहे. आम्ही त्रिवेणी नद्या पतितोद्धाराचं काम करतो. रोज तुझ्यासारखे पापी लोक आमच्या पात्रामध्ये स्नान करतात आणि पाप विसर्जित करतात आणि पुनीत होऊन निघून जातात. पण तुझ्यासारखे पापी लोक आमच्या पात्रामध्ये जे पाप विसर्जित करतात ना, त्या पापाने आम्हाला सुद्धा मालिन्य प्राप्त होतं. तो मळ आमच्यावर चढतो, ते पाप आमच्यावर चढतं. आणि सांगू तुला पुंडलिका, त्या पापाचं ओझं जेव्हा होतं ना आमच्यावर, तेव्हा आम्ही साधूच्या दारात येतो, साधूची सेवा करतो आणि साधूचा पदस्पर्श झाला की आम्ही पुन्हा पवित्र होतो आणि पतितोद्धाराच्या कामाला निघून जातो.
संताचे नि अंगलगे पापा ते जिनने गंगे आणि तेने संत संगे शुचित्व कैसे. म्हणजे गंगा जगात सर्वात पवित्र गंगा आहे, पण तिला सुद्धा मालिन्य प्राप्त होतं. त्या गंगेला तिचं मालिन्य घालवण्यासाठी संतांना शरण जावं लागतं.